नमस्कार, मी राजश्री. आपल्या INDIAN famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची लेटेस्ट बातमी, शेतकऱ्यांची पुन्हा कर्जमाफी. न्यायालयाच्या नव्या आदेशानुसार लाखो शेतकरी होणार कर्जमुक्त. एका मोठ्या घडामोडीत छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 6 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी मिळणार आहे. यापूर्वी ज्यांची नावे वगळण्यात आली होती, अशा हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच राज्य सरकारला दिल्यानंतर हे झाले आहे. 2017मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारने कर्जमाफी योजना सुरू केली होती. 30 जून 2016पर्यंत थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी देण्याचे उद्दिष्ट होते. तथापि सुमारे 6 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला नाही. त्यानंतर या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी संघटनांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यांना पात्रतेनुसार कर्जमाफीची मुदतवाढ देण्याचे आदेश न्यायालयाने सरकारला दिले. न्यायालयाच्या नोटिसीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच नागपूर अधिवेशनात शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयांची कर्जमाफी देण्याची घोषणा केली. या निर्णयामुळे दीर्घकाळ कायदेशीर लढाई लढणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या योजनेमुळे एप्रिल 2014 ते जून 2016 या कालावधीत घेतलेले 1.5 लाख रुपयांपर्यंतचे न भरलेले कर्ज आणि जमा झालेले व्याज पुसले जाईल. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल, असे सांगत कार्यकर्त्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना त्यांची बँकांकडे गहाण ठेवलेल्या जमिनीवर पुन्हा दावा करता येईल आणि नव्याने सुरुवात करता येईल. महाराष्ट्राला कृषी संकटाचा सामना करावा लागत असताना या निर्णयामुळे राज्यभरातील संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना अत्यंत आवश्यक मदत मिळण्याची शक्यता आहे. न्यायालयीन याचिकेचे नेतृत्व करणारे वकील अजित काळे म्हणाले की, न्यायालयाच्या विजयामुळे 6,000 कोटी रुपयांच्या कर्जमाफीसह 6 लाख शेतकऱ्यांना फायदा होईल. शेतकरी नेत्यांनी हा शेतकरी हिताचा मोठा विजय असल्याचे स्वागत केले आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.